कालचा मुक्काम हा बरडमध्ये होता. आज सकाळी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीने 10 वाजताच्या सुमारास Solapur जिल्ह्यात प्रवेश केला. यानंतर रामकृष्ण हरी, विठ्ठल माझा विठ्ठल माझा या गजरात वारकरी मोठ्या संख्येने नातेपुते शहरात दाखल होत आहेत.
इकडे यांचा आधार कार्ड संप्रदायाजवळ आहे. आपली ओळख पटवून तुमचे पैसे आणि आधार कार्ड घेऊन जावा. गळ्यातील मंगळसूत्र कोणाचं तरी हरवलं आहे, इथं संपर्क साधा इथं आणि आपली ओळख पटवून घेऊन जावा.
भाऊसाहेब गुंजाळ, राहणार संगमनेर. आमची अशी इच्छा होती 2-3 वर्षापासून काही एकदा माऊलीच्या दर्शनाला जावा, पण यंदा पांडुरंगानं आमच्या वाली पाऊस पडला, आमची पेरणी झाली, त्याच्यामुळे आम्ही पांडुरंगाच्या दर्शनाला आवडीने चाललो. Thank you.
कसं वाटतंय प्रवास?
आम्हाला प्रवास एकदम सुखरूप वाटला.
सकाळ संध्याकाळ भजन अभंग
भजन अभंग आम्ही सारखं म्हणत चालतो माऊली. मग त्याच्या पायी नाही दुखले, काहीच नाही दुखले.
पाय दुखतात का?
पांडुरंगाची तेवढी कृपा आहे आमच्यावर.
घरची आठवण?
घरची आठवण सुद्धा येत नाही. मी फोन सुद्धा करीत नाही, घरचा येतो तो सुद्धा उचलीत नाही.
विषय वाटत सुद्धा नाही फोन.
हा, 4-4 कॉल येतात त्याच्यावर पडत आहेत, पण मी एक सुद्धा फोन उचलीत नाही. लई जर का एखाद्या मला वाटलं वाटत तर
फोन करून काय सांगायचं? बरं आहे
आमचं बरं आहे, आमचं काही दुखत नाही, कोपत नाही. पांडुरंगाच्या रस्त्याने आमची खाण्याची पिण्याची मजा आहे. तुमचं काय चाललंय हे सुद्धा मी विचारते नाही माऊलीच्या मुळे.
आता फक्त पंढरपूरला पोहोचायचं.
आता फक्त माऊलीच्या पायाचं जसं दर्शन होईल विठुरायाचं, तेवढंच आमच्या मनात आहे.
विठुराय.
बाकी
रामकृष्ण हरी.
प्रवास
खूप चांगला प्रवास चालू आहे.
कितवी वारी आहे तुमची?
पहिलीच आहे.
बरं, कसा पहिल्या वारीत काय अनुभव आला?
खूप चांगलं वाटलं, काही दुःख वाटलं नाही, पाय दुखले नाही, काही नाही, खूप चांगलं वाटलं.
पाऊस वगैरे झाला काय त्रास?
पाऊस झाला होता तेव्हा काही त्रास वाटला नाही. खूप चांगलं वाटते. फक्त पंढरपूरची जाण्याची आस आहे एक भेट, पण पंढरीची पांडुरंगाला भेटण्याची आस आहे फक्त.
पाऊले चालती पंढरीची वाट, याच्यासाठी दर्शन घेण्याची फक्त ओढ लागलेली आहे आणि दर्शन घ्यायचं एकदा मन भरून पांडुरंगाला बघायचं, त्याच्या चरणाशी नतमस्तक होऊन तर नमस्कार, सारे दुःख जातील असं वाटते.
रामकृष्ण हरी.
राम,
किती वर्ष झालं दिंडीत सामील होत आहे?
हे आमचं 26वं वर्ष पूर्ण होतं यावर्षी.
आवाज मोठा आहे.
26वं वर्ष पूर्ण होत.
तर नाव, गाव, कुठून आलाय?
आम्ही नाशिक पूर्व भाग, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
हा. यंदा नाशिक मध्ये द्राक्षाची आणि कांद्याची काय परिस्थिती आहे तुमच्याकडे?
कांदा कमी होता, कमी होता कांदा, द्राक्षे होते, पण भाव नव्हता त्याला.
हा, परवडते का?
सुरुवातीला परवडत परवडला नाही कांदा शेतकऱ्याला.
हा, कितवी दिंडी आहे, कुठून आलाय, कसा प्रवास?
2011 मध्ये निघालेली आहे.
बर.
13 वर्ष पूर्ण झाले. तर माझं पहिलंच वर्ष आहे.
तुमचं किती वर्ष? वर्ष.
हा.
बर, पहिल्या वर्षी कसा अनुभव आला? आता आळंदीपासून तुम्ही प्रवास सुरू केलाय, आज फलटणमध्ये कसं वाटतंय?
हो. खूप छान वाटतंय एकदम, असं घरच्यापेक्षा कितीतरी फ्रेश आणि थकवा अजिबात येत नाही.
बर, घरच्या आठवण कोणी
माऊली सोबत चालेल, आठवण अजिबात येत नाही. आठवण येत नाही, फक्त कशी येतं म्हणून घरच्या फोन येतो एकदा संध्याकाळी, म्हणजे कशी पोहोचली व्यवस्थित जाग्यावर, हे ह्याच्यासाठी फक्त, बाकी काहीच नाही. मी तर इकडून करतच नाही, मी इकडून करतच नाही फोन, अजिबात नाही.
तिकडून करतच, स्वतःहून करत. बर, त्यांचा फोन आल्यावर सांगायचं.
हो, फक्त सांगायचं व्यवस्थित प्रवास झाला म्हणून.
बर, काल आणि परवा दिवशी पाऊस आलता, कसा अनुभव आला पावसाचा?
हो, काय नाही, खूप चांगलं. पावसात खूप छान वाटलं. हा, पण थोडं रावट्यात पाणी आलं होतं, पण आम्हाला अजिबात असं काहीच वाटलं नाही की आता आपण भिजायलो का काही असं. खूप छान वाटलं, पावसात आनंद वाटला, खूप आनंद घेतला आम्ही पावसाच्या दिवशी. रावट्यात असं चिखलात याच्यात बसून काढल्या, पण खूप आनंद वाटला.
काय पंढरपूरला चाललाय, कसं वाटतं?
पंढरपूरला जायला खूप छान वाटते. आता वाटतं विठू माऊलीला कधी एकदा भेटल. एकच ध्यास आणि एकच आस आहे पंढरीचे, पायवारी होऊन विठ्ठलाच्या चरणावर माथा ठेवू, हेच ध्यास आहे, बाकी काही नाही.